येळकोट येळकोट. नमस्कार, मी शिवकन्या नवनाथ शिंदे. परलोकीचे तारू म्हणे माझा ज्ञानेश्वरू असे म्हणणाऱ्या संत जनाबाईंच्या पदपावलाने पुनीत झालेल्या गंगाखेड नगरीतून आलेली मी कुमारी शिवकन्या नवनाथ शिंदे. पहा, विविध जुलमी राजवटींच्या काळात पारतंत्र्याची शृंखला तोडण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्याचं रोपटं लावलं. संभाजी महाराज, राजाराम महाराज यांनी या रोपट्याच्या संरक्षणासाठी आत्मसमर्पण केलं. संताजी, धनाजी यांनी हा स्वातंत्र्याचा वृक्ष जोपासण्यासाठी आपल्या प्राणांची बाजी लावून आपल्या रक्ताचे खतपाणी घातले. बाजीराव पेशवा, महादजी शिंदे, मल्हारराव होळकर यांनी हा स्वातंत्र्याचा वृक्ष जोपासला, वाढवला. परंतु मल्हाररावांची सून अहिल्याबाई होळकरांनी मात्र या स्वराज्याचे रूपांतर सुराज्यात केले व आपल्या अजोड कर्तृत्वाने आणि शुद्ध चारित्र्याने आपला कीर्तिरूपी ठसा या प्रत्येक भारतवासियांच्या मना मनात उमटवला. म्हणूनच आज सर्वप्रथम मी या वर्षा अनेक महापुरुषांस व महास्त्रियांस सर्वप्रथम वंदन करते. तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, सत्तर वर्षांचं सुफळ आयुष्य, दुःखाचे आघात सोसत सोसत पुढे गेलेलं व्यक्तिगत जीवन, स्वकीयांकडून सन्मान घेत घेत त्यांच्याशी सामनाही देत देत पुढे गेलेलं राजकीय जीवन, असा हा आयुष्याचा त्रिपदरी गोफ. परंतु अमृतकाळ हा निर्माण करावा लागतो, तसेच तो जागता व तेवता ठेवण्यासाठी मनगटात अमृत असावं लागतं जिद्दीचं. कोणीतरी येऊन आपला विकास करेल यापेक्षा आत्मविश्वासातून प्रकाश तेवता ठेवण्यासाठी आपणच जिद्दीनं पेटलं पाहिजे. अशा प्रकारची शिकवण ज्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी आपल्याला दिली, त्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या इतिहासातून भूतकाळ न विसरता आजचं गांभीर्य लक्षात घेऊन उद्या काय करायचं याविषयी आपल्याला नक्की काय उपाययोजना ठरवता येतील. तर सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घ्या की एखाद्या वडाच्या झाडाची संपूर्ण ताकद ही त्या झाडांच्या बियांमध्ये असते. एका दृष्टीने पाहायचं झालं तर त्या सर्वच बिया एकसारख्याच असतात, परंतु त्यापैकी काही बिया या मातीत रुजतात व त्यांचा वटवृक्ष निर्माण होतो, तर काही बिया या रोपाच्या अवस्थेतच मरून जातात. का? कारण त्या बियांवर माती, पाणी, निसर्ग यांचे व्यवस्थितरित्या संस्कारच होत नाही, म्हणून त्यांपैकी काहींची वाढ खुंटते, तर काही बियांवर व्यवस्थितरित्या संस्कार होतात म्हणून त्यांचा वटवृक्ष निर्माण होतो.
आणि अगदी याचप्रमाणे अनादी अनंत काळापासून निर्मित होत आलेल्या इतिहासाच्या पानोपानी आपण जेव्हा पाहतो तेव्हा विविध महापुरुषांच्या, महास्त्रियांच्या इतिहासातून एक गोष्ट अत्यंत प्रकर्षाने आपल्या लक्षात येते, ती म्हणजे मुळात इतिहास हा महान पुरुषांचा, महान स्त्रियांचा कधीच नसतो, तर इतिहास हा सामान्य माणसांच्या अर्थपूर्ण कृतींचा आणि संस्कारांचा असतो. म्हणूनच तर शून्य पार्श्वभूमी आणि अत्यंत कनिष्ठ असं समजल्या जाणाऱ्या धनगर समाजातील मल्हारराव हे आपल्या लखलखत्या तलवारीच्या पात्यावर आणि संस्कारांच्या जीवावर अटके पार झेंडे रोवत अवघ्या मराठेशाहीच्या आधारस्तंभ ठरतात, तर कधी शुद्ध सोन्यासारख्या लखलखणाऱ्या आपल्या अहिल्याबाई बुद्धिचातुर्याच्या जीवावर राजकीय पटलावर आपले स्थानच असे काही निर्माण करतात की ज्या होळकरांच्या मर्जीशिवाय अख्ख्या हिंदुस्थानातील एक पान सुद्धा पेशवे हलवू शकत नव्हते. आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या त्रिशताब्दी जन्मवर्षानिमित्त हे सर्व लक्षात घ्यायची, लक्षात आणून देण्याची माझी पार्श्वभूमी अशी की मागील काही काळापासून धनगर समाजाच्या स्थिती, गती आणि प्रगतीचा आज आपण जेव्हा आढावा घेतो तेव्हा एक गोष्ट अत्यंत प्रकर्षाने मला इथे नमूद करावीशी वाटते, ती म्हणजे एकीकडे भूतकाळाच्या जीवावर याच इतिहासाच्या जोरावर आपण राज्यकर्ती जमात होण्याचे प्रयत्न करत आहोत, तर दुसरीकडे मात्र स्वाभिमान गहाण ठेवणारी साहेब मी तर आपल्याच जोड्यातला अशा प्रकारची भाषा आपण वापरत आहोत. म्हणजेच उक्ती एक आणि कृती एक अशा प्रकारचे वर्तन आपले चालू आहे. आज आपण ज्या पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या, चंद्रगुप्त मौर्यांच्या, होळकरशाहीच्या इतिहासाचा अभिमान बाळगत राज्यकर्ती जमात होण्याचे खोल प्रयत्न करत आहोत, त्यांच्या इतिहासातील जन्म, मृत्यू, विवाह इत्यादी अशा पारंपरिक गोष्टींना बाजूला ठेवत या सर्वांचा सार काय आहे, सारांश काय आहे याचा आपण कधी विचार केलाय का हो? आपला पानोपानीचा स्वाभिमान जागृत करणारा इतिहास आपल्याला वारंवार हेच सांगतो की वर्षानुवर्ष तप आधी करावे लागतात. म्हणूनच आपल्याकडे एक म्हण सुद्धा अशी रूढ आहे की तपांती फळ. कार्य कोणतेही असो, आत्मउन्नतीचे, समाज उन्नतीचे अथवा राष्ट्र उन्नतीचे, जोपर्यंत तुम्ही निश्चित ध्येय साध्य करण्यासाठी सतत प्रयत्न पाठपुरावा करत नाही तोपर्यंत निश्चित ध्येयच तुम्ही गाठू शकणार नाही. कारण इतिहासात चाणक्याला चंद्रगुप्त एकदा सहजच म्हटला, की आचार्य, किती छान झालं असतं जर एवढी सगळी मेहनत, कष्ट, प्रशिक्षण न घेता अखंड भारताचा सम्राट जर मला सरळ सरळ मार्गाने होता आलं असतं तर. तेव्हा चाणक्याचा सल्ला आपण सर्वांनी येथे लक्षात घेण्यासारखा आहे, तो म्हणजे चंद्रगुप्त, चंद्रगुप्त तुला जर एवढी मेहनत, कष्ट, प्रशिक्षण न घेता अखंड भारताचा सम्राट जर सरळ सरळ मार्गाने होता आला असतं तर आज तूच नाही तर समग्र भारतवर्षातील प्रत्येक एक जण आज सम्राटच बनला असता. म्हणूनच बांधवांनो, या छोट्याशा उदाहरणावरून एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की समाजाच्या मुख्य प्रवाहात जर आज तुम्हाला यायचं असेल, कुठेतरी तुम्हाला तुमचे वर्चस्व जर निर्माण करायचे असेल तर मेहनत, कष्ट आणि प्रशिक्षण घेतल्याशिवाय दुसरा पर्याय तुमच्या हाती नाही. कारण वर्षानुवर्ष झाले आज जे नाना विविध स्वप्न आपण उराशी बाळगत आहोत त्या स्वप्नांची सत्यपूर्ती जर तुम्हाला करायची असेल तर विद्येशिवाय दुसरा तरुणोपाय तुमच्या हाती नाही. कारण एखाद्या समाजाची प्रगती हा तो समाज किती पुढारला, तो समाज राजकीय चळवळीत किती सक्रिय झाला किंवा त्या समाजातील प्रत्येक एका व्यक्तीची आर्थिक मालमत्ता किती यावरूनच फक्त ठरत नसते, तर त्या समाजाचे चारित्र्य कसे आहे, त्या समाजातील प्रत्येक एका स्त्रीची आत्मिक आणि सामाजिक उन्नती किती झाली, त्या समाजातील सुशिक्षितांचा टक्का किती वाढला यावरून एखाद्या समाजाची प्रगती ठरल्या जाते. आणि प्रगतीच्या या सर्वच निकषांवर जर आपल्या धनगर समाजाची पीछेहाट असेल तर कोणत्या राजकीय आणि सामाजिक उन्नतीचे स्वप्न तुम्ही पाहता आहात? आजही तुमचा दृष्टिकोन जर मुलींसाठी, स्त्रियांसाठी चूल आणि मूल इतकाच असेल, तिला परिपूर्ण शैक्षणिक साहित्य, उत्कृष्ट दर्जाची शैक्षणिक संस्था, शिक्षणाच्या नाना विविध संधी उपलब्ध करून देण्याऐवजी जर आजही तुमचे मन तिच्या विवाह सोहळ्यासारख्या अखंड बंधनाच्या क्षणिक सुखात रमत असेल तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर तुम्ही किती जाणून घेतल्या हो? फक्त धार्मिकतेपुरत्या, फक्त मंदिरापुरत्या की फक्त जयंतीपुरत्या? कारण आ वर्षानुवर्ष झाले ज्या अहिल्याबाईंचा इतिहास तुम्ही ऐकत आला आहात त्याच इतिहासात पुण्यश्लोक अहिल्याबाईंना तुमच्याप्रमाणेच मल्हाररावांनी जर त्या काळी सुखी संसाराचे स्वप्न जर दाखविले असते तर आज अडाणी या अर्थी जे लोक धनगर हा शब्द योजतात त्याचा रूढ अर्थ आता मुत्सद्दी म्हणजे धनगर होऊ लागला आहे. कोणामुळे? तर एका स्त्रीच्या अर्थपूर्ण कृतीने आणि शिक्षणानेच ना.
म्हणूनच बांधवांनो, शेवटी जाता जाता मी तुम्हाला एवढेच म्हणते की एक स्त्री शिकली तर कुटुंब शिकेल, कुटुंबाच्या पावतीच्या प्रगतीच्या पावलासोबत पुढे पडेल आणि मग समाजाचा आणि राष्ट्राचा सुद्धा विकास होईल. मग समाजाच्या आणि राष्ट्राच्या विकासासाठी का असेना प्रत्येक मुलीला, स्त्रीला जेव्हा तुम्ही शिक्षणाचे स्वातंत्र्य उपलब्ध करून द्याल तेव्हा खऱ्या अर्थाने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचे विचार तुम्ही आत्मसात केले हे सिद्ध होईल. एवढे बोलून मी आपली रजा घेते. मनःपूर्वक धन्यवाद.